श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा या लवकरात लवकर पूर्ण करत एवढीच स्वामींच्या चरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर दहा तारखेला शुक्रवारी अक्षय तृतीया हा सण आलेला आहे. या दिवशी आपल्याला गाई आणि वासराला ही वस्तू आहे तर ती खाऊ घालायची आहे, ज्यामुळे आपल्याला ज्या काही आर्थिक समस्या आहेत, ज्या काही आपल्या घरामध्ये आजार आहेत, रोग आहेत, तसेच जी काही वाईट नजर आहे तर ती देखील दूर होण्यास खूप मदत होणार आहे. आपल्या घरातील सर्व व्यक्तींचे आरोग्य देखील चांगले राहणार आहे. फक्त ही एक वस्तू आहे तर ती गाईला आपल्याला खाऊ घालायची आहे. तर बघा, त्या संदर्भात आजचा हा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ खूप असा महत्त्वाचा आहे आणि तो मी अगदी थोडक्यात सांगायचा प्रयत्न करणार आहे. तर व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करा. तर दहा तारखेला शुक्रवारी अक्षय तृतीया हा सण आलेला आहे. तर हा साडेतीन मुहूर्तापैकी एक शुभ मुहूर्त आहे आणि हा पूर्ण दिवस देखील शुभ असतो. तर या दिवशी आपण आपल्या घराची स्वच्छता देखील करायची आहे. सकाळी आपण ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे. आंघोळ करायच्या अगोदर आपण आपला जो अंगण आहे तर तिथे पाणी शिंपडायचं आहे, झाडून काढायचं आहे. फरशी देखील आपण स्वच्छ गोमूत्र हळद टाकून पुसून घ्यायची आहे. त्याचप्रमाणे आंघोळ करता वेळेस आंघोळीच्या पाण्यामध्ये देखील आपण पंचगव्य टाकायचं आहे किंवा तुम्हाला शक्य असेल तर मग तुम्ही तुरटी देखील टाकू शकता किंवा तुम्ही जी आपली तुळस असते तर तुळशीच्या वाळलेल्या काड्या आहेत तर त्या देखील पाण्यात फिरवायच्या आहेत आणि असे असे करून आपण आंघोळ करायची आहे. म्हणजे आपण आपल्या शरीराचे शुद्धीकरण करायचे आहे. जी काही आपल्या अंगावर नकारात्मक ऊर्जा तयार झालेली असते तर ती देखील दूर होते आणि पूर्ण दिवस आपला प्रसन्नमध्ये जात असतो. तसेच बघा, या दिवशी आपण आपल्या मुख्य दरवाजावरती हळदीचं लेपन देखील करत असतो. मुख्य दरवाजा आहे तर तो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. त्याच्यावरती देखील आपण हळद कुंकवाच्या साहाय्याने एक स्वस्तिक काढायचं आहे. तसेच बघा, आपला दरवाजावरती आपण आंब्याच्या पानांचं तोरण लावायचं आहे किंवा अशोकाच्या पानांचं देखील तुम्ही तोरण बांधू शकता. मग आपली तुळस माता आहे तर तुळशी मातेची पूजा वगैरे करून घ्यायची आहे. आपला देवघर आहे तिथे श्री हरिविष्णू माता लक्ष्मीची विधिवत पूजा वगैरे करून घ्यायची आहे, त्यांना अभिषेक करून घ्यायचा आहे आणि त्यांच्या आवडीचे जे पदार्थ आहेत, जे वस्तू आहेत तर त्या त्यांना अर्पण करायच्या आहेत. तर बघा, हा जो उपाय करायचा आहे तर हा उपाय आपण सकाळी करू शकता किंवा संध्याकाळी करू शकता किंवा दुपारी. जर तुमच्या जवळपास कुठे गाय असेल तर तुम्ही हा उपाय जेव्हा तुम्हाला गाय दिसेल त्यावेळेस जरी केला तरी देखील चालेल, परंतु हा उपाय तुम्ही अवश्य अक्षय तृतीयाच्या दिवशी करा. बघा, गायीच्या पोटामध्ये तेहतीस कोटी देवी देवता असतात आणि अशा वेळेस आपण गायीला ही वस्तू खाऊ घातली तर त्या तेहतीस कोटी देवी देवतांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होणार आहे. आपले जे काही नकारा नकारात्मकता आपल्यामध्ये झालेली निर्माण झालेली आहे तर ती देखील दूर होईल. आपले आजार आहेत, रोग आहेत ते देखील दूर होतील. घरात सुख शांती समृद्धी ही टिकून राहील. तर बघा, हा जो उपाय करण्यासाठी आपण आपला देवघरामध्ये तुपाचा दिवा वगैरे लावायचा, अगरबत्ती लावायची आहे आणि मग आपण तिथे आसन टाकून बसायचं आहे. त्याच्यानंतर बघा आपल्याला काय करायचं आहे की एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये आपल्याला हळद आणि कुंकू हे मिक्स करायचं आहे आणि त्याचा आपल्याला एक स्वस्तिक चिन्ह बनवायचं आहे. त्याच्यानंतर बघा जो स्वस्तिक चिन्ह आपण बनवलेला आहे त्याच्यावरती मग थोडीशी आपल्याला चणा डाळ भिजवलेली ठेवायची आहे. म्हणजे चणा डाळ आपण अगोदरच एक वाटीभर किंवा थोडीशी चणा डाळ तुम्हाला भिजत ठेवायची आहे आणि ती त्या याच्यावरती जी प्लेट आहे त्याच्यावरती स्वस्तिक काढलेलं आहे त्याच्यावरती आपल्याला चणा डाळ ठेवायची आहे. एक गुळाचा खडा तिथे आपल्याला ठेवायचा आहे. म्हणजे आपल्या देवघरासमोरच आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्याच्यानंतर बघा आपण कणिक मळून घ्यायचं आहे. म्हणजे तुमच्याकडे गव्हाचं असेल तरी चालेल किंवा जो तुम्ही खात असाल तो देखील चालू शकतो. म्हणजे तांदूळ असतात त्याचं कणिक चालेल किंवा गव्हाचा, परंतु हा पीठ आपल्याला मळता वेळी त्याच्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं नाही, तर तो तसाच आपल्याला त्याचा असा गोळा बनवून घ्यायचा आहे. आणि हा जो गोळा तयार झाल्यानंतर मग काय करायचं आहे की त्या गोळ्यावरती आपल्याला ही जी स्वस्तिकावरती आपण चणा डाळ आणि गूळ ठेवलेला आहे तर ते त्या गोळ्यावरती आपल्याला ठेवायचं आहे आणि तो मिक्स करून घ्यायचा आहे. आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती आपल्याला हळद कुंकू अक्षता ह्या ठेवायच्या आहेत. आणि मग आपण तर बघा आपल्याला एक तांब्या पाणी घ्यायचं आहे आणि आपल्याला वासरासाठी आपल्याला अर्धा डझन केळी घ्यायची आहेत. त्याचप्रमाणे हळद कुंकू अक्षता घ्यायच्या आहेत आणि जो कणिक आपण मळलेला आहे तर तो कणकेचा गोळा देखील आपल्याला बरोबर घ्यायचा आहे. आणि बघा जर तुमच्या शेजारी कुठे गाय आणि वासरू असेल तर त्याला तिथे खाऊ घालायचं आहे आणि जर नसेल तर मग तुम्हाला सरळ गोशाळेमध्ये जायचं आहे आणि गाईला हळद कुंकू लावायचं आहे. आणि त्याच्यानंतरच आपण हा जो गोळा आणलेला आहे तर गाईला आपल्याला तो खाऊ घालायचा आहे. आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे खाऊ घालायचा आहे की जेणेकरून गायीची जीभ आहे तर ती आपल्या हाताला टच झाली पाहिजे. यामुळे बघा आपली जी काही गरिबी आहे, दारिद्र्यता आहे ती देखील दूर होण्यास खूप मदत होणार आहे आणि आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी ही कायम टिकून राहणार आहे. आणि अशाच प्रकारे वासराच्याही पायांचे पाणी वतायचं आहे आणि त्याला केळी खायला द्यायची आहेत. आणि मग याच्यानंतर आपण गाईचं दर्शन घ्यायचं आहे. जर गाय शांत असेल, गरीब असेल तर तिच्याभोवती तुम्ही प्रदक्षिणा मारली तरी देखील चालेल, परंतु एखादी गाय मारकी असते तर अशा गायीच्या भोवती प्रदक्षिणा मारायच्या नाहीत. तर बघा अशा प्रकारे तुम्हाला जमत त्याप्रमाणे तुम्ही गायीची सेवा करा, गायीच्या पाठीवरून हात फिरवा. कारण बघा आपल्याला शक्य असेल तर आपण रोज देखील गायीला जी पहिली भाकरी आपण बनवत असतो तर ती जर गायीला आपण खाऊ घातली तरी देखील आपल्या घरात सुख समृद्धी ही टिक टिकून राहत असते. आपल्याला कोणताही आजार जर असेल तरी देखील आपण गायीला गुरुवारी एक ताजी भाकरी खाऊ घालायची आहे, ज्यामुळे देखील आपले आजार आहेत तर ते दूर होण्यास मदत होत असते. कारण बघा गायीच्या पोटामध्ये तेहतीस कोटी देवी देवता असतात आणि हे सर्व आपण गायीला खाऊ घातल्यामुळे ते तेहतीस कोटी देवी देवतांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होत असतो आणि आपल्या मनोकामना इच्छा आहेत तर त्या देखील त्या देखील पूर्ण होतात. तर बघा, अशा प्रकारे तुम्हाला गायीला ही वस्तू आहे तर ती खाऊ घालायची आहे. तर यामुळे आपल्या सर्व अडचणी समस्या ह्या दूर होणार आहेत. म्हणजे बघा, कधी कधी आपल्यापुढे एखादी चांगली संधी चालून आलेली असते, परंतु त्या संधीचा आपल्याला लाभ घेता येत नाही, कारण आपल्याला आर्थिक अडचणी समस्या ह्या येत असतात. आणि अशातच आपण ह्या अक्षय तृतीयाच्या दिवशी गायीला ही वस्तू खाऊ घातली तर आपल्याला कोणत्याही प्रकारच्या अडचणी समस्या येणार नाहीत. आपले कोणतेही काम हे सहजरित्या पार पाडणार आहे. तसेच बघा, ह्या अक्षय तृतीयाच्या दिवशी आपण थोडंफार शक्य असेल तर दान देखील करायचं आहे, कारण दानाला खूप असं महत्त्व आहे आणि याचा आपल्याला खूप पुण्यफळ लाभणार आहे. कारण या दिवशी जर आपण पाण्याचा माठ दान केला तरी देखील त्याचा पुण्यफळ प्राप्त होईल. किंवा तुम्ही गरजू लोकांना, गरीब व्यक्तींना, जी गरीब किंवा म्हातारी माणसं असतील तर त्यांना छत्री छत्री देखील तुम्ही घेऊ शकता किंवा पायातील चप्पल किंवा औषधं वगैरे असेल तर ते देखील तुम्ही त्यांना घेऊन देऊ शकता, ज्यामुळे आपल्याला या दिवसाचे पुण्यफळ प्राप्त होईल. तर बघा, दानाला खूप असं महत्त्व आहे. आपल्याकडनं थोडंफार दान झालं तरी देखील आपल्या घरामध्ये सुख शांती ही निर्माण होत असते. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.